जीवन जगत असताना शिक्षण आवश्यक आहे. शिक्षणानं माणूस शहाणा होतो, पण कलेमुळं माणसाची ओळख होते. आज माळकर परिवार वक्तृत्व कलेमुळे ओळखला जातोय, म्हणून शिक्षणाबरोबरच कलेची जोपासना करणं महत्त्वाचं असल्याचं कुमारी प्रज्ञा माळकर हिनं प्रतिपादन केलं. स्वपरिवर्तन फाउंडेशन शिरोळ आयोजित the better thought उपक्रमात चौकटीच्या पलीकडे आपली वेगळी वाट चालणारे, शालेय शिक्षणाबरोबरच वक्तृत्व कलेचा ध्यास घेणाऱ्या कुमारी प्रज्ञा माळकर, कुमारी शांभवी माळकर आणि चिरंजीव शिवम माळकर यांच्याशी दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी प्रगतशील शेतकरी प्रकाश माळी यांच्या प्रांगणात वक्तृत्व कलेविषयी सखोल चर्चासत्र झालं. त्यावेळी कुमारी प्रज्ञा माळकर बोलत होती. मनोजकुमार रणदिवे व स्वप्नील माळी यांनी मुलाखत घेतली. शाळा, कॉलेज, अभ्यास या महत्त्वाच्या गोष्टी सांभाळत आपल्या अंगी असलेली कला जोपासताना काय तयारी करावी लागते, विषय, त्याचे मुद्दे, मांडणी, त्याची पूर्वतयारी करताना घ्यावी लागणारी मेहनत, स्पर्धेसाठीच्या ठिकाणचा प्रवास, हे करत असताना अभ्यास सांभाळायचा आणि वक्तृत्व कला सादर करायची, हे सगळं करत असताना कोणीतरी मार्गदर्शक हवा असतो. ते मार्गदर्शक म्हणून श्रीकांत माळकर सर हे वडील म्हणून आपली जबाबदारी आणि कर्तव्य पार पाडत असताना आपल्या मुलांना त्यांनी वक्तृत्व कला जोपासायला जे काही मार्गदर्शन केलं, वेळोवेळी महत्त्वाच्या गोष्टींची चर्चा केली आणि आपल्या मुलांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले, हे महत्त्वाचं आहे. पण एक पालक म्हणून आपली काय भूमिका असावी हे त्यांनी दाखवून दिलं. या तिन्ही मुलांनी चर्चासत्रात प्रत्येक प्रश्नाला दिलेलं उत्तर खूप समर्पक होतं. उपस्थित पालक, विद्यार्थी तब्बल 2 तास हे चर्चासत्र ऐकत होते. या नाविन्यपूर्ण व मार्गदर्शक उपक्रमासाठी श्रीकांत माळकर सर, दिलीप शिरढोणे सर, सेवानिवृत्त प्राचार्य major K. M. Bhosale sir, doctor Kumar Patil, Prakash Narute, Swapnil Chougule, Krishna Deshmukh, Amar Mane sir, Jayashree Patil, Anjana Chaware, Kalpana Mali, Ranjit Pujari यांच्यासह पालक, विद्यार्थी बहुसंख्येनं उपस्थित होते. स्वपरिवर्तन फाउंडेशन शिरोळ आयोजित the better thought team या स्तुत्य उपक्रमाचं संयोजन स्वप्नील सरस्वती प्रकाश, योगेश रजनी, प्रकाश माळी यांनी केलं. स्वपरिवर्तन फाउंडेशनच्या या पाचव्या वैशिष्ट्यपूर्ण मार्गदर्शक उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. Marathi S न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.
असेल तर त्यांनी कधीही आमच्या तिघांमध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव केला नाही. सगळ्यांना जे काही दिलं ते समान दिलं. दुसरी गोष्ट म्हणजे प्रचंड आत्मविश्वास दिला. कोणासमोरही, कोणत्याही व्यासपीठावरती, कुठल्याही विषयावरती प्रचंड आत्मविश्वासानं बोलण्याचं धैर्य, धाडस त्यांनी आमच्यामध्ये निर्माण केलं. आणि हे धैर्य किंवा हे धाडस त्यावेळी निर्माण होऊ शकतं ज्यावेळी आपल्याला स्वतः आतून वाटत असतं की आपण काहीतरी केलं पाहिजे आणि मग ते करवून घेणारा योग्य मार्गदर्शक आपल्याला मिळतो. त्यामुळं बाबांचं स्थान हे आमच्या आयुष्यामध्ये असं आहे की आपल्या पृथ्वी तलावरती सूर्याचं जे स्थान आहे सतत प्रकाश देण्याचं आणि योग्य दिशा दाखवण्याचं, ते आमच्या आयुष्यातला तो दीपस्तंभ म्हणजे बाबा आहेत. त्यामुळे.